नाही, मला लाज वाटते.
जास्त लाडू खाली भूक, कारण की मी जेवलो नाही. आणि आता आम्ही कसं असते कळणं आणि लगेच फॉलोअप करणं, हां आत्मसात करणं, त्यात फरक असते.
आणि ते आत्मसात करणं.
आणि मुंग्या बघा,
हा, गळाला मुंगळा आणि मुंग्या.
आज जरा म्हणलं काहीतरी वेगळं आणू. आम्ही दोघं पेनावतो बाहेरच. गाईज तर आता आम्ही गेलतो हे पार्सल आणायला. पार्सलच येणार होतं आपलं. म्हणजे जास्त काळा असेल तो, जास्त गोरा असेल तो आणू नका, त्याला मेकअप पावडर केलेला असते ते आणू नका. तर गाईज बघा, आज आम्ही द्यायला लागलोय भंगार, कारण की खूप दिवस झाले द्यायचं होतं, तर त्यांना आज बोलवलं, आज आम्ही त्यांच्याकडे द्यायला लागलोय भंगार. केळ्याची त्यांनी माहिती दिली, ही त्यांच्या झाडाची म्हणजे शेतातले शेतात शेतातल्या झाडाची घरचे आहेत केळं.
हा, शेतातले आणि घरचे पिकलेले.
आणि त्यांनी सांगितलं पूर्ण जर पिवळे असले ती घ्यायची नाही, म्हणजे ते भट्टीत औषधात बुडवलेले असतात. आणि अर्धे हिरवं अर्धं पिवळं असले ती घ्यायची, ती झाडाची असतात, असं त्यांनी एक नॉलेज दिले
हा, नॅचरली.
म्हणजे नॅचरली पिकवलेले असं.
हा हा,
नॅचरली. त्यामुळे तुम्ही पण हां,
झाडावर पिकवले नाही ते झाडावर.
तेच की झाडाला झाड पिकलेलं आणलं ते काय
झाडावरच पिकले.
तर तुम्हाला जर घ्यायची असेल केळं तर एक हिरवं एक पिवळं असं असलेलं घ्या, डायरेक्ट सगळी पिवळ्याला एकदम देखणी घेऊ नका.
असं काय. आणि शेतकरी जर दारात आले विकायला तर त्यांच्याकडनं जरूरच घ्या.
So hello guys, welcome, good afternoon and कसं काय. तर गाईज मगाशी मी जाऊन सियाला घेऊन आलो, जसे की माझी रोजची ड्युटी आहे. आणि बघा इकडे बघा काय हिला काय सुरू आहे, हसायला झाले काय माहीत. तर सियाला घेऊन आलो आणि ते दोन दिवस झाले मी तुम्हाला म्हणायला लागले की आपल्याला काहीतरी बनवणार आहे, पण ते मला सांगता पण आलं नाही, विसरून गेलो मी पण. हां, तीळ आणि गूळ, तीळ तीळ हां तीळ गुळचे लाडू बनवणार आहे.
तीळ गुळ घ्या, गोड गोड बोल.
तीळ मग तीळ आणलं, गूळ आणले, आणि ते कसं बनवणार आणि त्याचं महत्त्व काय ते थोड्या वेळात सांग. हां, त्याचं महत्त्व लय आहे, त्यामुळे बनवणार. ते महत्त्व सांगतो तुम्हाला लाडू.
त्याचं महत्व सगळ्यांना माहिती आहे, ज्यांना माहिती नाही त्यांनी Ananya Ananya Bangale YouTube चॅनलला जा, ब्लॉग त्या चॅनलवर येणार बघा.
बघा ते महत्त्व सांगणार थोड्याच वेळात महत्त्व सांगतो, पण आता जरा टायमिंग झालं आहे शूटिंगचं, तर चला आता शूटिंग करू. मग तुम्हाला ते लाडूचं काय महत्त्व आहे बघितलं, त्यासाठी आम्ही बनवायला लागलो आहे. एक ना एक महत्त्व ज्याला माहीत आहे त्याला माहीत, त्यांनी कमेंटमध्ये आम्हाला पण सांगा, आणि ज्यांना माहीत नाही त्यांना आम्ही सांगणार आहे.
लाडूचं काय महत्व? तुम्हाला सांगा लाडूचं महत्व आहे.
काय गोड लागते, पोट भरते नाही, हे महत्त्व तर सगळं असते, पण ॲक्च्युअल महत्त्व त्याचं काय आहे ते तुम्हाला नंतर सांगतो.
लाडू हा गोड लागते आणि पोट भरते. जास्त लाडू खाल्ल्याने काय होतात सांगा?
लाडू खाल्ल्यानंतर पोट वाढतं.
संपतात लाडू.
समजत.
जास्त लाडू खाल्ल्याने काय होतं? नाही, मला लाज वाटते.
जास्त लाडू खाल्ल्यानं आणि म्हणत्या.
जास्त लाडू खाल्ल्याने काय होते माहित आहे? संपतात लाडू.
तो गाईज बघा आता आम्ही वर आले शूटला, आणि बघा परत याला दिसलं आणि आता पायानं फोडायला. आणि हे म्हणते की हे चांगलं असते मग फोडलं काय होतं आहे ना.
हा,
आणि म्हणते बघा काय म्हणते सांग, काय होते फोडल्यावर रक्तप्रवाह चांगला चालते. हां, म्हणजे हे चांगलं असते म्हणून फोडल्यावर. मग तर हे भले आहेत फोडण्यासारखे, आणि मोठे आहेत म्हटल्यावर पायानं फोडण्यासारखे, हातानं फोडते, पण ॲक्च्युली खाली आहे ते हातरले, ते फोडावले आम्ही. आता शूटसाठी वर आलो. हे बघा वरचं कसं आहे लोकेशन दुपारचं.
एवढे कसे काय आले आज कामगार?
आणि आता अजून काम सुरूच आहे अजून, है ना.
हा, जाऊ काय?
जा तू पण कामाला.
काय अर्धा कट करू, इथं लावू.
वा
ले रे बाबा, उठा ले. मेरे को नहीं रे, इन दोनों को उठा ले.
वा वा, टेबल म्हणजे कॉलम कट करून टेबल बनवणार.
हे नारळाचं झाड तोडू एवढं आणि मध्ये लावू.
हां हां
चालतंय का?
हां मग जरा बघा, खुर्च्याचा यूज करतोय आम्ही. खुर्च्या आहेत, ते खुर्ची तुटली आहे पण आम्ही वर ठेवले बसायसाठी, त्याचा यूज. तर आता आमचं आजचं शूट झाले, अजून शूट आहे थोड्या उशीर ना, पण आता आहे जेवायचा ब्रेक आणि ऊन लई लागायला, त्यामुळे आता मी खाली जाणार आहे आणि मला लई लागले भूक, कारण की मी जेवलो नाही. आणि आता आम्ही मस्तपैकी छत्री खाली आहे, तर जेवतो आणि मस्तपैकी तुम्हाला आणि बघायला मिळेल काय काय मज्जा मस्ती.
उन्हात दिसत नाही. मी पण जेवणार आहे भात आमटी.
आणि आज स्पेशल तुम्हाला सांगतो, हे तर मग जेवल्या आणि जेवणार आहे म्हणते, असू दे, तर काय राशन संपवायला आज. तर काय आज स्पेशल विहानने एवढी भारी ॲक्टिंग केली आहे, तुमच्या एवढ्या भारी भारी कमेंट आल्यात.
आणि घरात त्याला कोणी शिकवलेलं नाही ऍक्टिंगचं, बघून बघूनच करतोय तो सगळं.
हां, आणि जे त्याने ॲक्टिंग केली हे फक्त त्यानं आमचं बघूनच केलं आहे, आम्ही त्याला शिकवलं पण नव्हतं, फक्त आम्ही आता घेतलं त्याला. सो एवढी भारी ॲक्टिंग केली आहे, ते तुमच्याकडनं एवढ्या कमेंट आल्यात, विहान विहान विहान, एवढ्या कमेंट आल्यात की खतरनाकच. Thank you so much. So तर कमेंटचा नुसता विहानवर बहुचार झाला, काय म्हणतात, पाऊस पडलाय, वर्षा झालाय.
वर्षा बहुचार.
तर आता भूक लागले, जेवतो पहिले. तर अनन्यानं मध्येच धोका दिलाय आणि आता अनन्या मला वाढा लागल्या. अनन्या म्हणते मी जेवणार नाही, धोका दे दियो. मग मी एकटा जेवतो आता, बाकी सगळेजण जेवल्यात. काय तर आता आम्ही गेलतो हे पार्सल आणायला, पार्सलच येणार होतं आपलं. तर येता येता आम्हाला बॅगा पाहिजे होत्या, त्यासाठी आम्ही रोजच्यासाठी बॅग आणली, हे रेग्युलरसाठी आणल्या. आणि सियाच्या हातात आले ते दाखव, सिया दाखव. हां, हे एक आणले ब्लॅक कलरचे जे सामान, आणि सियाची टिफिन बॅग पण जरा खराब झाल्या, तर हे नवीन आणली.
आणि ही सियाला टिफिनसाठी.
आणि आम्ही काय आणले बघा, येताना हे थंडाई घेऊन आलो आम्ही, आणि फोनचा कवर वगैरे लावला, डिस्प्ले बदलला. तर एवढा आम्ही करून आलो. आता जस्ट आम्ही गेलतो साडेपाच, पाचला गेलतो ना, पाचला गेलतो, एक दीड तास झाला बघा आम्ही बाहेरच आहे. सो आता थंडाई बघा कशी आहे. थंडाई ॲक्च्युली काय झालं, आम्ही आणि अतुलच प्याना होतो, पण तिथं आम्हाला वाटलं ग्लास पॅकिंगचं असेल मग आपण घेता येईल, पण पॅकेट होतं. मग पॅकेट आणलं, मग म्हणलं आता घरीच जाय, मग घरी जाणार म्हणलं इथं जर लई जाणार. तरी आता आम्ही सगळेजण टेस्ट बघणार आहे. हे दोन ग्लास त्यांच्यावर दिलात, यात अतुलला देतो, अनन्या, मी, सिया, असं एवढे चौघजण पेणार आहे आम्ही. थोडं थोडं बघतो टेस्ट कशी आहे थंडाईची, जर आवडली तर परत आणायचं मग जास्त. थंडाई घेतल्या, हे बघा अशी थंडाई.
पाकळी, जायफळ,
तुम्ही पिल्याकडे कमेंटमध्ये नक्की सांगा, एकदम मस्त टेस्ट आहे.
सोप सोप एक.
हा, स्वस्त आहे क्वालिटी.
आज जरा म्हणलं काहीतरी वेगळं आणू, आम्ही दोघं पेणार होतो बाहेरच, पण पॅकेट होतं, पॅकेट कापायचं कसं, त्यापेक्षा म्हणलं इथंच पिऊया घरी नेऊन. मग त्यासाठी घरी आणलं, अतुल आणि मी प्यायला. आता सियाला पण दिले.
आम्ही.
बघा फायनली आपलं रेडी करावले. आता आम्ही तिळीचे लाडू करणार आहे.
हां
तुम्हाला जसं सकाळी सांगितलं, दोन दिवस झालं आपलं चालू होतं पण वेळ भेटला नाही. तर मम्मीने हे गुळ काल तुम्हाला दाखवलं कालच्या ब्लॉगमध्ये बारीक केलेला. तर आता तीळ भाजणार आहे ना, आणि मग नंतर
हां आता हे तीळ आहे, एवढंच मी हे घेणार गुळ.
हम्म एक किलो तीळ आहे तेवढं गुळ काय, हां पाऊण किलो काय.
हां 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 जरा पाऊण किलो
आणि इथं बघा रेसिपी पण लावल्या आम्ही, इथं रेसिपी लावल्या, तसं बघून करावले, आम्हाला माहीत नाही एवढं.
तर आता हे बघा. हां
तर मम्मी रेसिपी बघितल्या पहिला, आता तरी चालू करून ठेवले, आता सोबत सोबत करायचं,
म्हणजे पहिलं करत होते मी, आता लय दिवस जरा केलं नाही, मला हात दुखतात म्हणून ना.
त्यामुळे विसरले आता है ना.
हां
तर कढई ठेवले आता आणि मस्तपैकी तिळीचे लड्डू बनणार आहे तुम्हाला आणि दाखवत राहतो.
गुळ आहे ना आता पातळ व्हायसाठी ठेवायचं, थोडंसं दोन चम्मच पाणी टाकायचं.
हम्म पातळ व्हायसाठी त्यात जरा पाणी टाकलं आणि हलवत राहणार आता.
हां आणि इलायची पावडर
सो गाईज, तर आता इलायची पावडर टाकल्या आणि मी हलवलं म्हणजे मम्मीचा हात दुखतोय म्हणून मी बसलोय आता. तर आता इलायची पावडर टाकल्या आणि आता त्यात इकडे बघा तीळ पण भाजून घेतल्या मस्तपैकी.
तर थोडासा मावामध्ये
आणि हे बघा गुळ किती पातळ झालाय, केस पण आला आणि उकळे आले. आम्ही रेसिपी बघत बघत करत चाललोय. देखते हे आगे होता है क्या. हे काय, हे हा इकडे दाखव, हे बेकिंग सोडा आहे ना, हे खायचा सोडा अर्धा चम्मच थोडासा टाकून चेक करावले.
खायचा सोडा दाखवा. खायचा सोडा थोडासा. हां हे असं असं गुळ बघायचा उचलून, तर हे अजून गुळ असा पातळ आहे अजून.
ऑडियन्स बघा किती आले. <laughs> तिळगुळाचे लड्डू
हां
गुळाला मुंग्या लागल्या.
आणि मुंग्या बघा,
हा गुळाला मुंगळा आणि मुंग्या.
ही छोटी मुंगी आहे आणि हे मोठा मुंगळा आहे.
हा मुंगळा मुंगळा आणि मुंग्या.
बाहेर झाले
तर हे बघा, हे हे असं गुळ झाला ना, हा जेली आणि असं गुळ झाला का नाही, पाण्यात टाकून ट्राय करून बघायचं.
म्हणजे ह्याच्यावानी जेलीवानी. हां
पहिला केलेला असा खाली येत होता, हे बघा खाली सरकलाय साईडनं.
हां
आणि हे बघा आता एकदम गोळी तयार झाली. तर आता लाडूला परफेक्ट झाले.
आता तयार. अजून एक मुंगळा, अजून एक मुंगळा आला बघा.
आता बघूया.
कुठे गेला? हा दिसत नाही गेला, लपतोय का?
काय गुळाची चासणी थोडीशी घट्ट आणि थोडीशी पातळ.
चटणी. हा आता हे तीळ पडलेले आहे अशा तऱ्हेने.
आता हे तीळ मामा माझी ठेवली.
इथे एक मिनिट थांब ना बाळा.
तर आता आम्ही इथं पटकन गरम गरम आहे तोवर तर करावं नाही तर घट होते लाडू. हे बघा बनायला लागल्यात. जरा माग बारकी मोठी ती विहानसाठी जाणार बारकी.
हा
पप्पा जेवायला लागल्यात, पप्पा पण ती बघत बघत चटका पळत पळत चालू आहे सगळ्यांचं आमचं.
पळत पळत चालले. हा
तर चला झाल्यावर दाखवतो तुम्हाला. बघा फायनली आमची मेहनत रंग लाई आणि लाडू तयार. वाव, आता हे राहिलेलं खाणार त्यांचे हात दुखायला लागले.
तिळीचे.
एका हाताने लाडू करून बघा, त्यामुळे चोरा आता खायचं ठेवलाय आता बस एंड करू शकत
हा
सगळेच खातात असे शेवटचं
नाही. हा सगळेच खातात ना,
हा
राहिलेलं.
तुम्ही पण खाताय ना सांगा, हात दुखायला लागला.
सगळीकडं. हा
हे बघा लाडू किती भारी झाला आणि टेस्ट तर एक नंबर आहे. पप्पाला दिलाय. चुरा लाडू करत होतो तुम्ही बघितला. त्याच्यानंतर आम्ही एवढं दमलो की झोपूनच गेलो. ब्लॉगचा एंडच करायचा राहिला. आणि मेन म्हणजे महत्त्व पण सांगायचं राहील तुम्हाला. तर तिळेच्या लाडूचं महत्त्व मेन म्हणजे तिळेचा लाडू हे थंडीमध्ये खायचं असते की तीळ आणि गूळ हे गरम पदार्थ आहे आणि हे तुम्हाला थंडी आणि थंडी म्हणजे असं थंडीच्या टायमिंग खायचं असते थंडीच्या दिवसातच. त्यासाठी मी ना आणलं. मला जसं महत्त्व कळलं तसं घरात मम्मी त्यांना सगळ्यांना माहितीच होतं महत्त्व, फक्त मला लेट कळलं.
तुम्हालाच
<laughs> अनन्या म्हणले तशी मला लेट कळलं. सो मला कळलं तर पण कसं असते, कळणं आणि लगेच फॉलोअप करणं, हां आत्मसात करणं, त्यात फरक असते.
आणि ते आत्मसात करणं.
तर मी काय केलं, मग आता कळले तर लगेच आणू पटकन. मग मी लगेच येता येता सियाला घेऊन येताना तुम्ही बघितलं मागच्या ब्लॉगमध्ये तीळ गुळ तीळ आणि गुळ आणला. मग आता लाडू बनवल्यात तर ते एकदम श आता त्याचं महत्त्व म्हणजे शरीरासाठी एकदम चांगलं असते. जे आपले हाडा जॉईंट असते आपले हाडांचे, त्याच्यामध्ये ऑइल ऑइल असते, ऑइल म्हणजे त्या ऑइल थ्रू आपलं हाड वाजत नाही, कार कार आवाज येत नाही. तर ते ऑइलची कमतरता दूर करते ते तिळीचे लाडू, कारण की तिळमध्ये पण ऑइल असते.
आपल्या हाडांना मजबूत करतं.
आपल्या हाडांना मजबूत करते, प्लस आपलं रक्त शुद्ध करते, प्लस हेल्दी फूड आहे आणि ते नैसर्गिक आहे सगळं, असं नाही की माणसानं बनवले आहे <laughs> असं. त्यामुळं आणि गूळ पण तुम्ही देशीवाला आणा, म्हणजे जास्त काळा असेल तो, जास्त गोरा असेल तो आणू नका, त्याला मेकअप पावडर केलेला असते ते आणू नका, त्याच्यावर केमिकलनं पावडर मेकअप केला असते. दुसरी गोष्ट तीळ पण सेमच, काळी असेल तरच बघा, लय गोरी असली की त्याला आणि परत मेकअप चालू असते त्याच्यात कंपनींनी, <laughs> त्यापेक्षा नॅचरल देशी आणा. सो तुम्हाला महत्त्व तर समजलं असणार की हाडांसाठी मेन आपल्या शरीराचं हाड आहे, तर हाडांसाठी महत्त्व आहे म्हणल्यावर खायलाच पाहिजे. तर आम्ही आणून खातलो, आम्ही आणून बनवलं, आता रोज एक खाणार लाडू. तर तुम्ही पण नक्की बनवा वेळ असेल तर, तरी वेळ काढाच, कारण की शरीरासाठी वेळ काढणार नाही तर कशासाठी काढणार. फास्ट फूड खाण्यापेक्षा असे देशी टाईप आपलं खाल्लेलं बरं, लाडू वगैरे, तिळीचा लाडू वगैरे. हां, फास्ट फूड जेव्हा गरज असते, बाहेर असतोय आपण, काय करू शकत नाही तेव्हा खायचं. आम्ही पण आम्ही खात नाही आणि तुम्हाला सांगायला असं नाही, आम्ही पण खातोय फास्ट फूड, पण तेवढंच नॉर्मलमध्ये. तुम्ही पण तसंच करा आणि अशा देशी तुमच्या मुलांना वगैरे द्या. मुलं बघत असेल तर तुमच्या मम्मीला सांगा, आठवण करून द्या, माहीत असते सगळ्यांना की ह्याचं महत्त्व, फक्त तुम्ही आठवण करून द्या. चला तिळीचे लाडू बनवा, आता थंडी पण आहे, खाऊया एक. आणि तीळ एकतर बारीक चावून खायची, म्हणजे लाडू, तिळीचा लाडू एकदम बारीक चावून खायचा आणि रोज एक खायचा, बास होते तेवढा, असं सांगी मी माहिती काढली सगळी अशी. सो चला मग ह्याच्यामुळे हे तुम्हाला सांगायचं होतं, त्यामुळं काल एंड केला नाही ब्लॉगचा. सो आज एंड करू. सो आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि तुमचं प्रेम असंच राहू द्या.